नमस्कार. आज आपण एका अम, खूप शक्तिशाली प्रतीकावर बोलणार आहोत, त्रिशूळ.
हो, त्रिशूळ.
भगवान शिवाशी जोडलेलं हे प्रतीक, अनेकांना वाटतं की हे फक्त एक शस्त्र आहे, पण जी माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार याचे अर्थ खूप खोल आणि व्यापक आहेत, नाही का?
अगदी खरं आहे. म्हणजे त्रिशूळ हे काही फक्त तीन टोकं नाहीयेत.
हो.
हे संतुलन, परिवर्तन आणि आणि ज्ञान यांचे एक शक्तिशाली प्रतीक आहे. आपल्या स्रोतांनुसार बघितलं तर हे तीन फाळ भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ तर दाखवतातच.
अच्छा.
पण त्याचबरोबर ते सृष्टीचे जे तीन मूळ गुण आहेत त्यांचंही प्रतीक आहेत. सत्व म्हणजे शुद्धता, प्रकाश, रज म्हणजे क्रियाशीलता आणि आवड, आणि तम म्हणजे जडत्व किंवा अंधार.
हं. हं. अरे वा, म्हणजे एकाच प्रतीकात काळ पण आहे आणि प्रकृतीचे गुण पण आहेत.
हो, अगदी.
आणि हे फक्त बाह्य जगापुरतं नाहीये, बरोबर? कारण मला वाटतं माहितीमध्ये याचा संबंध ब्रह्मा, विष्णू आणि शिव म्हणजे त्रिदेवांच्या शक्तींशी पण जोडलेला दिसतोय. हे कसं काय?
बरोबर, अगदी बरोबर. हे म्हणजे त्रिमूर्तीचं एक प्रकारे एकत्रित रूप आहे, जे सृष्टीचं चक्र आहे ना, निर्मिती, स्थिती आणि मग लय, त्याचं प्रतिनिधित्व करतं.
ओके.
पण महत्वाचं काय माहितीये? ही संकल्पना फक्त बाहेर नाहीये, ती आपल्या आत पण लागू होते.
आत म्हणजे कसं?
म्हणजे पुराणात उल्लेख आहे बघा की शिवाने त्रिशूळाने असुरांचा नाश केला.
हो हो, वाचलंय.
तर हे असुर म्हणजे कोण? ते आपल्या आतले शत्रू आहेत. काम म्हणजे वासना, क्रोध म्हणजे राग आणि लोभ म्हणजे हव्यास यांचं प्रतीक आहेत ते.
अच्छा, म्हणजे त्रिशूळ हे अहंकार आणि आपल्या आतल्या वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवण्याचं साधन आहे, असं म्हणायचंय का?
अगदी. एक प्रकारे आंतरिक शुद्धीकरणाचं ते प्रतीक बनतं.
आणि याचा संबंध शक्तीशी पण आहे, म्हणजे देवीच्या रूपात, असंही काहीतरी आहे ना?
हो, नक्कीच. त्रिशूळ हे देवी पार्वतीचं म्हणजे आदिशक्तीचं प्रतीक मानलं जातं. तिची इच्छाशक्ती म्हणजे संकल्प करण्याची ताकद, ज्ञानशक्ती म्हणजे विवेक आणि शहाणपण आणि क्रियाशक्ती म्हणजे कार्य करण्याची ऊर्जा.
हम्म.
या तीन मूळ शक्ती त्रिशूळाच्या तीन टोकांमध्ये व्यक्त होतात. जणू काही शिव आणि शक्ती दोन्ही तत्व त्यात एकत्र आली आहेत.
क्या बात है. आपण आंतरिक जगाबद्दल बोललो तर याचा योग साधनेशी पण काही संबंध आहे का? म्हणजे कुंडलिनी शक्ती किंवा नाड्या?
हो हो, अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. योगिक प्रतीकांमध्ये त्रिशूळाला खूप महत्त्व दिलंय.
कसं?
बघा, त्याचा जो मधला सरळ फाळ आहे ना, तो सुषुम्ना नाडीचा प्रतीक मानला जातो, आपल्या मणक्यातून जाणारी मुख्य ऊर्जावाहिनी.
अच्छा, सुषुम्ना.
आणि बाजूचे जे दोन फाळ आहेत ते इडा म्हणजे डावीकडची चंद्राशी संबंधित शीतनाडी आणि पिंगला म्हणजे उजवीकडची सूर्याशी संबंधित उष्ण नाडी यांचं प्रतीक आहेत.
ओके.
आणि जेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि ती सुषुम्नेतून वर चढते, तेव्हा ती याच तीन नाळ्यांच्या संतुलनातून प्रवास करते.
त्यामुळे त्रिशूळ हे त्या जागृत ऊर्जेचं आणि अंतिम चेतनेचं प्रतीक बनतं.
म्हणजे हे फक्त चिन्ह नाहीये तर?
नाही नाही, काही स्रोतांनुसार तर त्रिशूळ हे शस्त्र नाहीच मुळी, ते एक यंत्र आहे. म्हणजे वैश्विक भूमितीचा एक आकृतीबंध, जे शरीरातील ऊर्जाचक्रांना सक्रिय करायला मदत करतं.
यंत्र. ही संकल्पना खूपच रोचक आहे. म्हणजे हे कार्यात्मक पण आहे. याशिवाय अजून काही असे पैलू आहेत का जे लोकांना कमी माहिती असतील? म्हणजे त्याच्या मध्यभागी काही बिंदू किंवा डोळ्यासारखं काही?
हो, आहे ना. म्हणजे खोल तांत्रिक विचारांमध्ये जिथे हे तीन फाळ एकत्र येतात, त्या बिंदूला बिंदू म्हणतात.
बिंदू.
हो, हा निर्मितीचा मूळ स्रोत मानला जातो, जिथून सगळं काही उगम पावतं. याला कधीकधी त्रिशूळाचा नेत्र असंही म्हणतात, जे स्थिरतेतून होणारं सृजन दाखवतं.
अच्छा, नेत्र.
आणि आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ध्वनीशी असलेला संबंध. त्रिशूळाचे तीन फाळ अ, उ आणि म या ध्वनींशी जोडलेले आहेत.
अ, उ, म.
हो, जे अनुक्रमे निर्मिती म्हणजे ब्रह्मा, पालन म्हणजे विष्णू आणि लय म्हणजे शिव दर्शवतात. आणि हे तिन्ही मिळून कोणता ध्वनी तयार होतो?
ओम.
अगदी. ओम हा मूळ ध्वनी, म्हणजे ओमकार हा त्रिशूळामध्येच आहे.
खरंच हे खूपच खोल आहे. आणि अजून एक गोष्ट जी वाचनात आली होती की शिव आपलं त्रिशूळ कधी फेकत नाहीत म्हणे. हे खरं आहे का? याचा काय अर्थ घ्यायचा?
हो, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. बरोबर पकडले तुम्ही.
काय आहे त्यामागचं कारण?
साधारणपणे शस्त्र फेकली जातात, बरोबर, जसं विष्णूचं सुदर्शन चक्र किंवा इंद्राचं वज्र.
हां. हां.
पण शिव त्रिशूळ फक्त धारण करतात, फेकत नाहीत.
हम्म.
याचं तारण असं सांगितलं जातं की त्रिशूळ हे आक्रमणाचं साधन नाहीये, ते संतुलन, उपस्थिती आणि आंतरिक प्रभुत्वाचं एक शाश्वत प्रतीक आहे.
म्हणजे ते तुमच्या नियंत्रणाचं प्रतीक आहे.
हो, ते तुमच्या सोबत असल्याचं, तुमच्या नियंत्रणात असण्याचं प्रतीक आहे. ते धारण करायचं असतं, फेकायचं नाही. आणि याच संदर्भात कुंडलिनी योगात मार्गात येणाऱ्या ज्या तीन ग्रंथी किंवा गाठी असतात ना, ब्रह्मग्रंथी, विष्णुग्रंथी, रुद्रग्रंथी, त्या भेदण्याचं प्रतीक म्हणूनही त्रिशूळाकडे पाहिलं जातं, जे आत्मज्ञानासाठी खूप आवश्यक आहे.
हो, ऐकलंय.
आणि हो, देवी दुर्गेने जेव्हा महिषासुराशी युद्ध केलं तेव्हा शिवाने दिलेलं त्रिशूळ वापरलं होतं, ज्यात शिवाची शक्ती होती. हेही तितकंच महत्वाचं आहे.
तर या सगळ्या माहितीचा जर आपण सार काढायचा म्हटला तर त्रिशूळ हे फक्त एक चिन्ह किंवा शस्त्र नक्कीच नाही.
अजिबात नाही.
हे संतुलन, आंतरिक शुद्धीकरण, द्वैताच्या पलीकडे जाणं आणि जागृत चेतनेचं एक खूप गहन प्रतीक आहे.
हं.
हे आपल्याला आठवण करून देतं की आयुष्यात समतोल किती महत्वाचा आहे आणि स्वतःवर नियंत्रण मिळवणं किती गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि हे आपल्याला आजच्या काळात विचार करायला लावतं.
काय विचार?
की त्रिशूळाची ही जी सगळी प्रतिकात्मकता आहे, निर्मिती, पालन, संहार यांचं संतुलन साधणं किंवा काम, क्रोध, लोभ यांसारख्या आपल्या आतल्या अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता, ही शिकवण आजच्या आपल्या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जगात अधिक चांगलं संतुलन साधायला कशी मदत करू शकेल किंवा आपल्यासमोर जी आव्हानं येतात त्यांना सामोरं जायला कशी मार्गदर्शक ठरू शकेल?
खरंय, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.